नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Sadhan Shetkariमध्ये. मित्रांनो, आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती सावनेर, नागपूर जिल्हा, आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर घनसावंगी आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो धारणी कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक दीडशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे आष्टी वर्धा कापूस ए के एच फोर मध्यम स्टेपल, आवक पाचशे तीन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक आहे आठशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल, आवक एकशे तेरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार अकरा रुपये, कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, आवक आहे एकशे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे उमरेड, नागपूर जिल्हा कापूस लोकल, आवक सातशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे अक-, दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक तीन हजार नऊशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक तीन हजार सातशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक एक हजार सातशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सा पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती काटोल, नागपूर जिल्हा कापूस लोकल, आवक आहे दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये फक्त, जास्तीचा दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा कापूस मध्यम स्टेपल, आवक आहे मित्रांनो आठ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती यावल कापूस मध्यम स्टेपल आवक दोनशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सहा हजार तीस रुपये, जास्तीचा दर सहा हजार सातशे दहा आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक तीन हजार तीनशे साठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.